राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक प्रदेश सरचिटणीस अभयसिंह जगताप यांच्या निषेधार्थ माणमधील सरपंच संघटना एकवटली. माण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे यांचा अवमान केल्याचा केला आरोप. पाहूया सविस्तर बातमी. माण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे हे जनतेचे नव्हे तर जयकुमार गोरेंसाठी काम करतात असा आरोप करून अभय जगताप यांनी काल साडी चोळीचा आहेर केला होता. कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांचा अपमान केल्याच्या निषेधार्थ माण तालुका सरपंच संघटनेकडून पंचायत समिती आवारात जाहीर निषेध आंदोलन करण्यात आलं. पंचायत समितीच्या सर्व कर्मचाऱ्यांनी देखील काळ्या फिती लावून कामबंद आंदोलन करत अभयसिंह जगतापांचा निषेध केला. या आंदोलनात डॉक्टर अजित दडस, निलेश दडस, सिद्धार्थ गुंडगे, दादासाहेब काळे, उमेश वाघमोडे, चैतन्य महानवर, विलासराव देशमुख, प्रमोद जगदाळे, नितीन इंगळे, साधना गुंडगे, कोमल राजगे, अर्चना सावंत, सविता दिडवाग यांच्यासह विविध गावचे सरपंच व पंचायत समितीचे कर्मचारी बहुसंख्येनं सहभागी झाले होते.
नेते सन्माननीय अभयदादा जगताप या ठिकाणी आले. त्यांच्याबरोबर काही दोन चार कार्यकर्ते मिळून या ठिकाणी आले. मुळात आंदोलन करायचं सुद्धा त्यांना माहित नाही. ज्या वेळेला एखाद्या आंदोलनाला किंवा एखाद्या मोर्चाला एखादा माणूस जातो त्यावेळेला किमान त्याच्याबरोबर एक पाच पन्नास लोक तरी असायला पाहिजेत. भविष्याच्या होणाऱ्या आमदारांना किंवा जे खासदारकीचे दिवास्वप्न पाहत होता अशा लोकांच्या बरोबर फक्त काल चार लोक होती. आणि मुद्दा होता की गटविकास अधिकारी यांनी त्या ठिकाणी आधार लिंकेज करण्यासाठी त्या महिला मेळाव्यामध्ये ते उपस्थित होते. आता हे इतकं सामाजिक चांगली प्रभावी काम असताना त्या ठिकाणी लोकांना जिथं महिलांची गर्दी होती, ज्या ठिकाणी महिला एकत्र येतात अशा ठिकाणी शासन महाराजस्व अभियानाच्या माध्यमामधून त्या ठिकाणी अधिकारी स्वतःहून जातात आणि आधार लिंकिंग करतात. आणि हे इतकं <clears throat> शासकीय असेल किंवा सामाजिक काम असेल, हे सामाजिक काम अतिशय मनापासून करत असताना त्या ठिकाणी त्यांच्यावर राजकीय पक्षाला तुम्ही मदत करता अशा पद्धतीचा आरोप करणं म्हणजे तालुक्याच्या विकासाला एक चांगल्या पद्धतीची भूमिका घेणाऱ्या अधिकाऱ्याच्या मागे षडयंत्र उभा करण्याचा हा जो प्रकार त्यांनी त्या ठिकाणी काल केला, त्या प्रवृत्तीचा निषेध करण्यासाठी आम्ही माण तालुक्यातील सर्व पक्षीय सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. त्यांच्यावर त्या ठिकाणी आरोप केला गेला की आपण शासकीय कर्मचारी आहात, मग भाजपच्या कार्यक्रमाला का गेलात? तर मला या ठिकाणी नम्रपणे सांगायचं आहे, आज तालुक्यामध्ये अनिल देसाई असतील किंवा आणि कोणी असेल, प्रत्येक गटागटामध्ये कार्यक्रम घेतात. आज जिल्हा बँक, सातारा जिल्हा बँक ही शेतकऱ्यांची आहे, किंबहुना ती जनतेची बँक आहे. आणि अशा जनतेच्या बँकेतले कर्मचारी काही शाखा प्रमुख असतील, काही क्लार्क असतील, ते प्रत्येक कार्यक्रमाचं नियोजन <clears throat> स्वतःहून लावतात आणि हे सगळे कर्मचारी जिल्हा बँकेतले त्या ठिकाणी त्या मेळाव्याला मनापासून हजेरी लावतात, सगळे योगदान देतात, गाड्या भरून आणतात, बसण्याची व्यवस्था करतात, किंबहुना आपल्या नेत्याच्या कार्यक्रमामध्ये भेट देतात. इतकी दुर्दैवी पद्धतीने ह्या शेतकऱ्याच्या बँकेची, जिल्हा बँकेची आपण वाटचाल केलेली आहे. आणि तुमचे ते कर्मचारी जर राजकारण करतात, मग हे जर एखाद्या चांगल्या कामासाठी एखादा अधिकारी त्या ठिकाणी येत असेल, चांगलं काम करत असेल, आधार लिंकिंगचं काम गरज सुट्टीच्या दिवशी करत असेल, तर त्या माणसावर कौतुकाची थाप टाकण्याऐवजी तुम्ही त्यांच्यावर चुकीच्या पद्धतीने आरोप करून त्यांना बदनाम करता, हे निश्चितपणे चुकीचं आहे. तुम्ही मान खटावचा कार्यक्रम घेतला, बाजारपेठामधले तीन हजार खुर्च्या सुद्धा तुम्हाला भरता आले नाहीत, परंतु जयकुमार गोरेसारख्या नेत्यानं त्या ठिकाणी म्हसवडमध्ये दोन जिल्हा परिषद गटाचा, भिवंडीमध्ये तीन जिल्हा परिषद गटाचा, वडूजमध्ये तीन जिल्हा परिषद गटाचा, नुसत्या महिलांच्या कार्यक्रमाला तिथं उभा राहायला, नुसत्या फक्त महिलांच्या कार्यक्रमाला उभा राहायला जागा नव्हती. अशा पद्धतीचं त्या ठिकाणी चांगलं काम केल्यामुळे त्या ठिकाणी लोकांची गर्दी झाली आणि ती गर्दीचं बघून तुमच्या पायाखालची वाळू सरकली, किंबहुना तुम्ही तो पराभव मान्य केला.
कर्तव्यदक्ष अधिकारी आदरणीय शेंडगे साहेब यांना शासकीय कामामध्ये येऊन अडथळा निर्माण करणे, त्यांना गलिच्छ भाषेत बोलणे की जे कोण ग्रामपंचायत सदस्यही नाहीत अशा लोकांनी येऊन बीडीओ साहेबांना सुनावणे, जर तुमची तक्रार होती यांच्याबद्दल काय तर त्यांच्या वरिष्ठांना तुम्ही करायला पाहिजे होतं. तुम्ही दिव्य स्वप्न पाहता की या मानमध्ये आम्ही राजकीय नेते हो किंवा आमदार हो, खासदार हो, तुम्ही झाला तर आम्हाला काय त्याच्याबद्दल बोलायचं नाही, परंतु तुम्हाला एवढी अक्कल पाहिजे होती की एका कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याला तुमचा तुम्ही येऊन खालच्या पातळीमध्ये बोलता, त्यांना सांगता की दीड महिन्यामध्ये आमचं महाविकास आघाडी सरकार येणार आहे, त्यांना तुम्ही दमबाजी करता. हे तुम्ही शासकीय कामात येऊन अडथळा निर्माण करून केलेलं कर्तव्य बिलकुल चुकीचं आहे आणि अशा दृष्टीने प्रवृत्तीला या मान खटावमध्ये कधीही खतपाणी घातले जाणार नाही. आम्ही पाहतोय गेले पंधरा वर्ष सरपंच होऊन या तालुक्यात मी काम करतोय, जिल्हा परिषद सदस्य म्हणून आम्ही काम केलं, पण कुठल्याही एकाही कर्मचाऱ्याला कधी आमच्याकडून असल्या आरोग्य भाषेत कधी बोलणं झालं नाही किंवा होणारही नाही, कारण ती आमची संस्कृती नाही. कारण एका या मान खटावमध्ये अगदी पहिल्यापासून पाहिला सदाशिव तात्यांनी काम केलं आहे, बुवासाहेब मानेंनी काम केलेलं आहे, किंवा परंपरेला कधी असं गालबोट लावेल असं कुणीही काम केलेलं नाही. परंतु काल जे आदरणीय बिडू साहेब आल्यानंतर त्यांनी मानचा चार्ज घेतलेल्या दिवसापासून आज तागायत एवढं चांगलं कर्तव्य म्हणून त्यांनी त्यांनी सेवा बजावली आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने काम करणाऱ्या माणसावरती ज्यांची उंची नाही अशा माणसाने येऊन त्यांचा अवमान करणं याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आमच्या
महिलांसाठी शासनाने महिन्याला पंधराशे रुपये चालू केले, महिलांचा एक सन्मान केला आणि त्या बाबतीतलेच दोन तीन कार्यक्रम एवढ्या मोठ्या प्रमाणात घेतले गेले. त्याच्यामुळे कदाचित ह्या लोकांना पोटशूळ उठला असेल किंवा एक भीती निर्माण झाली की आपला पराभव पराभव होईल आणि त्या सगळ्या प्रक्रियेतून कालचं हे प्रकरण घडलं. मला एक सांगायचं आहे की ज्या लोकांचा तालुक्याशी संपर्क नाही, दोन तीन वर्षात आता जे लोक तालुक्यामध्ये दिसत आहेत किंवा तालुक्याचा अभ्यास नाही, पाणी प्रश्नाचा अभ्यास नाही, भौगोलिक परिस्थितीचा अभ्यास नाही, त्या लोकांनी येऊन आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी किंवा स्वतःची एक इमेज बनवण्यासाठी असे काहीतरी घाणेरडी कृत्य करणं हे फार चुकीचं आहे. जर तुम्हा तुमच्यामध्ये तेवढी ताकद आहे तर तुम्ही, मला वाटतं की आता खासदारकीच्या लोकसभा लोक निवडणुकीतच उतरणार होता, ते नाही झालं तर आमदारकीच्या निवडणुकीत उतरून अं, आमदारकीच्या निवडणुकीत उतरून तुम्ही प्रत्यक्ष दाखवून द्या की तुम्ही किती पाण्यात आहात. आणि मला असं म्हणायचं की हे बीडीओ साहेबांसोबत असं वागणं म्हणजे एक महिलेचा सन्मान करताना आपण साडी चोळी देतो की जो आज तालुक्यात जवळपास पन्नास हजार महिलांचा सन्मान केला गेला आणि तुम्ही आज एका पुरुषाला साडी चोळी देणं म्हणजे एका पुरुषाचा तर अपमान आहेच तर आणि समस्त महिलांचाही अपमान आहे. मला समस्त महिला भगिनींना हे सांगणं आहे की आपला भाऊ जो आपला सन्मान करतो त्याच्यासोबत आपण राहायला पाहिजे का? हे असे महिलांचा अपमान करणं, ज्या माणसांना महिलांची किंमत नाही अशा लोकांना तुम्ही विचारात घ्यायला पाहिजे. आज एक प्रशासकीय अधिकारी असेल तर लोकप्रतिनिधींनी बोलवल्यावर कुठल्याही कार्यक्रमाला जाणं हा प्रोटोकॉल असतो. तर आज तुम्ही बीडीओ साहेबांना ह्या पद्धतीने येऊन त्यांचा असा अपमान करणं हे फार चुकीचं आहे. त्यामुळे आम्ही आज अभय जगताप आणि पूर्ण राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांचा निषेध करतोय.